ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सांगली स्टेशन रोडवर गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली 1 ऑक्टोबर 2025 रोजी इशारा दसरा मेळावा धूमधडाक्यात संपन्न. प्रमुख नेत्यांची उपस्थिती आणि भाषणे, सूत्रसंचालन व आभार प्रदर्शनानं सजलेले मेळावा. सांगलीच्या स्टेशन रोडवर 1 ऑक्टोबर 2025 रोजी गोपीचंद पडळकर आमदार यांच्या नेतृत्वाखाली इशारा दसरा मेळावा उत्साहात पार पडला. मंचावर प्रमुख उपस्थिती म्हणून गोपीचंद पडळकर, स्थानिक नगरसेवक, जिल्हा ओबीसी संघटनेचे पदाधिकारी आणि विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मुख्य भाषण गोपीचंद पडळकर यांनी केलं, ज्यात त्यांनी स्थानिक समाजासाठी विकासाचं महत्त्व, युवा पिढीला प्रेरणा देण्याचं उद्दिष्ट आणि सामाजिक एकता यावर भर दिला. त्यानंतर काही स्थानिक नेत्यांनीही आपापले मुद्दे मांडले. सूत्रसंचालन कुशलतेनं स्थानिक कार्यकर्त्यांनी केलं, तर आभार प्रदर्शन स्थानिक ओबीसी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. मेळाव्यात उत्साह, सहभागींचा उत्साहवर्धक प्रतिसाद आणि ठळक संदेश सर्व उपस्थितांसमोर मांडण्यात आला. मुख्य मुद्दे आणि सारांश. गोपीचंद पडळकर यांनी मुख्य भाषण दिलं. स्थानिक नेत्यांनी आपापले भाषणे केली. सूत्रसंचालन स्थानिक कार्यकर्त्यांनी केलं. आभार प्रदर्शन स्थानिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. सामाजिक एकता, ओबीसी संघटना व स्थानिक विकास यावर भर दिला. उपस्थितांचे उत्साही प्रतिसाद आणि मेळाव्याची रंगत आकर्षक. दिनबंधू न्यूज, ShivKranti TV, संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. आपल्या सोशल मीडिया ग्रुपमध्ये जोडा. बातमी लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुख्यमंत्र्यांनी 4 तारखेला ओबीसीची बैठकीचं निमंत्रण मला दिलेलं आहे. 10 तारखेचा मोर्चा आमचा आहे आणि मोर्चा प्रचंड मोठा असा मोर्चा ओबीसीच्या आक्रोशाचा. 2 सप्टेंबरच्या GR नंतर लोक स्वतःहून लाखोच्या संख्येने या मोर्चात सहभागी होतील आणि म्हणून ही माहिती सरकारला कळाली की मोर्चा निघतो आहे, ओबीसी समाजात आक्रोश आहे, म्हणून 4 तारखेला मुख्यमंत्र्यांनी ओबीसीची बैठक बोलवली आहे. विदर्भातील अनेक ओबीसी नेते, मराठवाड्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील अनेक ओबीसी नेते त्या बैठकीला उपस्थित राहतील. 2 सप्टेंबरचा GR हा ओबीसीला उद्ध्वस्त करणारा GR आहे, त्यावर आमची आम्ही भूमिका मांडू आणि मुख्यमंत्र्यांची भूमिका जी आहे ती सुद्धा आम्ही लोकांना सांगू. असं आहे की मोर्चा काढतोच आपण, सकारात्मक निर्णय होण्यासाठीच काढतो. जर सरकारने सकारात्मकता दाखवून तातडीनं जर कारवाई केली, ज्या विषय आमच्या पुढे आहेत, मोर्चाच्या पुढे आहेत, तर मोर्चा काढायचा काही विषय नाही. परंतु सरकारने जर त्या संदर्भात बनवाबनवी केली तर आम्ही मोर्चा काढणारच. आणि सरकारची भूमिका सकारात्मक जरी असली तरी आम्ही मोर्चामध्ये लोकांना सांगू ना, सरकारची भूमिका सकारात्मक आहे, मुख्यमंत्री काय बोलले, काय म्हणणं आहे त्यांचं, हे तर लोकांपर्यंत गेलंच पाहिजे ना. त्यामुळे मोर्चा हा वेगळी गोष्ट आहे. उद्या परवाच्या बैठकीमध्ये काय होतं त्यावर पुढील निर्णय ठरणार.